दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Deolali camp cantonment board general हॉस्पिटलला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव तर सार्वजनिक वाचनालयास महात्मा फुलेंचे नाव देण्यात यावे या मुख्य मागणीसह शहरातील अनेक समस्या सोडवाव्यात या मागण्यांसाठी आज रिपब्लिकन पक्ष ऑफ इंडिया आठवले गटाच्या वतीने कॅन्टोन्मेंट बोर्डचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिषेक मनी त्रिपाठी यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात नेतृत्व उत्तर महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष गौतम पगारे, उत्तर महाराष्ट्र संघटक सिद्धार्थ पगारे, जिल्हा उपाध्यक्ष RD Jadhav, जिल्हा नेते गौतम भालेराव, शहराध्यक्ष पंडित साळवे यांनी केले. या निवेदनात एकूण 13 ठळक मागण्या करण्यात आल्या. शहरात ट्रॅफिक आणि पार्किंगच्या वाढत्या समस्या, विशेषतः रविवार बाजार, हौसन रोड, लेबिट मार्केट, वडनेर रोड आणि मिठाई स्ट्रीट परिसरात योग्य वाहतूक नियोजन करावे अशी मागणी करण्यात आली. त्याचप्रमाणे MECBच्या लाईट नियोजनाअभावी पाण्याच्या टाक्या न भरल्यामुळे नागरिकांना पिण्याच्या पाण्याची गैरसोय होते, त्यामुळे पंपिंग ठिकाणी जनरेटर बसवावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. कॅन्टोन्मेंट जनरल हॉस्पिटलमध्ये नियुक्त व्हिजिटिंग डॉक्टर, स्किन स्पेशालिस्ट, हृदयविकार तज्ज्ञ, डोळ्यांचे डॉक्टर नियमित हजर राहत नसल्यामुळे रुग्णांची मोठी अडचण निर्माण होते, त्यामुळे व्हिजिटिंग डॉक्टरसाठी नियमावली आखण्यात यावी. शहरातील स्लम भागांमध्ये साथीचे आजार वाढत असल्याने औषध फवारणी व साफसफाई मोहीम तात्काळ राबवावी, तसेच खराब रस्त्यांची त्वरित दुरुस्ती करावी अशी मागणी करण्यात आली. कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांना गणवेश, पुस्तकांचे नियोजन, खेळ व मैदानी उपक्रमांना प्राधान्य देण्याचंही सुचवण्यात आलंय. खंडेराव टेकडीचं गार्डन आणि वडनेर रोडवरील गार्डनमध्ये माळी व सफाई कर्मचाऱ्यांची कायमस्वरूपी नेमणूक करून स्वच्छता आणि देखभालीसाठी ठोस उपाययोजना कराव्या, तसंच गार्डनमध्ये सार्वजनिक शौचालयाची सोय करण्यात यावी ही मागणी देखील करण्यात आली. शहरातील नागरिकांच्या समस्या आणि मागण्या आम्ही गांभीर्याने घेतल्या असून त्यासाठी नियोजन करून अंमलबजावणी केली जाणार असल्याचं मुख्य कार्यकारी अधिकारी अभिषेक मनी त्रिपाठी यांनी यावेळी सांगितलंय.
लीडर्स आज आए थे मेरे पास, करीब उन्होंने 12-13 पॉइंट्स रखे हैं और सभी पॉइंट्स मैं कहूँगा, उनको मैं बधाई दूंगा कि सभी पब्लिक वेलफेयर के पॉइंट्स थे। कोई भी ऐसा पॉइंट नहीं था जिसमें किसी का पर्सनल या व्यक्तिगत वो हित छुपा हो। साफ सफाई से लेकर के ट्रैफिक व्यवस्था, कैंटोनमेंट की लाइटिंग और इस तरह से सभी विषयों पर चर्चा हुई है। कुछ हमारी ओर से भी कमियां हैं, हम उनको दूर करने की कोशिश करेंगे और प्रयास करेंगे कि जो भी उनकी शिकायतें हैं उनको दूर किया।
शहरातील विविध रस्ते, उद्याने आणि संस्था यांना थोर महापुरुषांची नावे देण्याबाबतही स्पष्ट मागणी करण्यात आली. मोकाट जनावरांमुळे अपघात वाढत असल्याने कोंडवाडा कार्यान्वित करून योग्य उपाययोजना करावी. हॉकरधारकांना मिळालेल्या नोटिसीनंतर त्यांची व्यवस्था मध्यवर्ती बाजारपेठेत केली जावी ही मागणी देखील करण्यात आली आहे. शहरातील 8ही वॉर्डांमध्ये पथदिवे कार्यान्वित करून अधिक प्रकाशमान दिवे बसवावे, तसेच सार्वजनिक शौचालयांची नियमित साफसफाई करून दुरुस्ती करावी, कॅन्टोन्मेंट बोर्डमध्ये कायमस्वरूपी कर्मचारी भरती करावे आणि सध्या कंत्राटी तत्वावर असलेल्या कर्मचाऱ्यांना कायम करावं. STP सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प अद्यापही कार्यरत नसल्याचं निदर्शनास आलं असून सध्या स्थितीतही ठेकेदारांना बेकायदेशीररित्या पेमेंट दिलं जात असल्याचा आरोप करण्यात आलाय. ठेकेदाराचा कालावधी संपूनही त्यांना वाढीव मुदत देणं आणि त्या अंतर्गत बिले काढणं ही शासनाची फसवणूक आहे, असं निवेदनात नमूद करण्यात आलं असून संबंधित ठेकेदारावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. आम्ही आज 13 महत्त्वाच्या मागण्या मांडल्या आहेत. या मागण्या राजकारणापुरत्या मर्यादित नसून त्या सामान्य जनतेच्या दैनंदिन जीवनाशी निगडीत असल्याचं RPI जिल्हा उपाध्यक्ष RD Jadhav यांनी यावेळी सांगितलंय.
आज Republican Party of India Deolali camp शहराच्या वतीनं कॅन्टोन्मेंट बोर्डाला आम्ही देवळाली कॅम्पच्या समस्येविषयी निवेदन सादर केलेले आहे. त्या निवेदनामध्ये अनेक पॉईंट आहेत, ते देवळाली कॅम्पच्या नागरिकांशी निगडीत पॉईंट असे आहे. आणि असं असताना देवळाली कॅम्पमध्ये प्रथम आम्ही शिवसरांचं स्वागत केलं आहे की देवळाली कॅम्प स्वच्छतेच्या माध्यमातून भारतात 2 नंबर या कॅन्टोन्मेंट बोर्डचा लागलेला आहे आणि महाराष्ट्रात 1 नंबर लागलेला आहे. त्या संदर्भात आम्ही शिवसाहेबांचं स्वागत अभिनंदनही केलं आहे. त्याचप्रमाणे विविध समस्या संदर्भात आम्ही कॅन्टोन्मेंट बोर्डाला एक निवेदन सादर केलं. त्यामध्ये अनेक मुद्दे होते, साफसफाईचे, कॅन्टोन्मेंट हॉस्पिटलचे, शाळेचे, क्रीडांगणाचे अनेक मुद्द्याविषयी आम्ही हॉकर्स युनियन ज्या हॉकर्सांना त्यांनी नोटिसा दिलेल्या आहेत. आमची मागणी अशी आहे का ते हॉकर्स, त्या हॉकर्समध्ये काही अपंग आहेत, काही खाली बसून काम करणारे आहेत, अशा लोकांना जर तुम्ही शहराच्या जर बाजूला जर शिफ्ट केलं तर त्यांचा धंदा व्हायचा कसा? आणि म्हणून आम्ही प्रकर्षाने हा विषय त्या ठिकाणी मांडलेला आहे. आणि साहेबांनी सांगितलं का मी सौजन्यपूर्वक या गोष्टीवर त्याचा विचार करेल. आणि सगळ्यात विशेष गोष्ट म्हणजे देवळाली कॅम्पमध्ये जे कॅन्टोन्मेंट जनरल हॉस्पिटल आहे, त्या हॉस्पिटलमध्ये अनेक खेड्यातले लोक त्या हॉस्पिटलचा उपभोग घेतात, अनेक सुविधा त्या ठिकाणून रुग्णांना मिळायला जाते. आणि असं असताना त्या हॉस्पिटलला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यात यावं अशी आम्ही कळकळीची त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. त्याचप्रमाणे देवळाली कॅम्पमध्ये जी अभ्यासिका आहे, तर ज्या अभ्यासिकेतून विद्यार्थ्यांनी अनेक उच्च शिक्षित त्यांनी पदावर त्यांनी पोहोचलेले आहे विद्यार्थी, त्या अभ्यासिकेला महात्मा ज्योतिबा फुले यांचं नाव द्यावं, अशा दोन मागण्यासुद्धा आम्ही विशेष या निवेदनात विशेष मागणी केलेल्या आहे. त्याचासुद्धा गांभीर्यपूर्वक सीओ साहेबांनी सांगितलं की आम्ही विचार करू आणि त्याच्याबद्दल बोर्डामध्ये आम्ही ठराव करणार आहे. अशा अनेक गोष्टीची चर्चा आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. आणि असं निवेदन देताना उत्तर महाराष्ट्राचे आमचे सिद्धार्थजी पगारे, गौतमजी पगारे, देवळाली कॅम्प शहरातील पंडितजी साळवे, गौतमजी भालेराव, मी RD Jadhav, Ravindra Gaikwad, Ravindra Gangurde, Rajabhau Waghmare, आपले गोवर्धनदास, आदिवासी आघाडीचे आमचे प्रकाश किरवे, youth चे आमचे RPIचे प्रणित शेजवळ, हे सर्व आणि आमचे युवक आघाडीचे डॅशिंग आमचे संतोष गायकवाड, हे आम्ही सर्व या ठिकाणी उपस्थित राहून शिवसरांशी विस्तृतपणे आम्ही चर्चा केली आणि ते सोडवण्याकामी शिवसरांनी आम्हाला अभिवचन दिलेलं आहे.
मुख्य कार्यकारी अधिकारी अभिषेक मनी त्रिपाठी यांनी शिष्टमंडळाशी संवाद साधून योग्य नियोजन करून समस्या मार्गी लागण्याचं आश्वासन दिलंय. यावेळी संतोष गायकवाड, प्रकाश किरवे, रवींद्र गांगुर्डे, राजू वाघमारे आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, Nashik.